कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
करुळ घाट मार्ग अठरा जानेवारीपासून सुरू करणार असल्याची ठाकरे शिवसेनेची घोषणा हवेतच विरली. आज ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केवळ घाट मार्गाची पाहणी करून पुन्हा आंदोलनाचा इशारा देऊन वेळ मारून नेली. त्यामुळे आजचं त्यांचं घाट शुभारंभाचं आंदोलन फुसका बार ठरला. पाहूयात.
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा करुळ घाटमार्ग गेल्या वर्षभरापासून वाहतुकीसाठी बंद केला. या घाटमार्गावरील नूतनीकरणाचं काम नव्वद टक्क्यांहून अधिक झालंय. मात्र वाहतूक सुरू करण्यासाठी तारीख पे तारीख दिली आहे. याबाबत ठाकरे शिवसेनेनं प्रथम ऑक्टोबर महिन्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी प्राधिकरण विभागानं अकरा नोव्हेंबरपासून घाटातून एकेरी वाहतूक सुरू करण्याचं लेखी आश्वासन ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलं होतं. त्यावेळी ठाकरे शिवसेनेनं अकरा तारीखला घाट मार्गातून एकेरी वाहतूक सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. ना राष्ट्रीय महामार्ग विभागानं हा शब्द पाळला ना त्यावर ठाकरे शिवसेनेचंही आंदोलन झालं. त्यानंतर जानेवारी महिन्यात घाट सुरू होण्याची सर्वांना अपेक्षा होती. त्यानुसार मंत्री नितेश राणे, जिल्हाधिकारी यांनी घाटमार्गाची पाहणी केली. घाटमार्गात प्रलंबित असलेलं काम दहा जानेवारीपूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. तसेच दिलेल्या मुदतीत काम पूर्ण न झाल्यास कारवाईचा इशाराही जिल्हाधिकारी यांना दिला होता.
आपण प्रत्येक गोष्टी टप्प्याटप्प्यावर चेक करू की दहा जानेवारीला तुमची हे सेफ्टीची शंभर टक्के आम्ही सगळेजण आपण या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती, पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की दहा जानेवारी, आता पंधरा जानेवारीची जी अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे. दहा जानेवारीला परत एकदा मी कलेक्टरजी, नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत.
मात्र त्यानंतर गुणनियंत्रण पथकाकडून केलेल्या तपासणीत या मार्गावर काही कामं सुचवण्यात आली आहेत. त्यामुळे पंधरा जानेवारीपासून घाटमार्ग एकेरी सुरू होणार हे स्वप्न धूसर झालं. या घडामोडीनंतर ठाकरे शिवसेनेनं सतरा जानेवारीला घाटमार्ग सुरू न झाल्यास अठराला आम्ही एकेरी वाहतूक सुरू करणार असल्याचं जाहीर केलं होतं.
हे गेले एक वर्ष तो जो बंद आहे, उद्याच्या सोळा तारीखपर्यंत तो घाट जर चालू झाला नाही तर अठरा तारीखला हा घाट शिवसेनेच्या वतीने आम्ही गाड्या घेऊन हा घाट चालू करणार आहोत. मग त्या ठिकाणी किती त्या ठिकाणी त्याने पोलीस कुमक आणू दे, ठेकेदाराची अरेरावी असेल किंवा काय असेल ती त्या ठिकाणी मोडून काढली जाईल. आणि हा घाट जर सतरा तारीखपर्यंत हा घाट जर चालू झाला नाही तर अठरा तारीखला शिवसेनेच्या वतीने हा घाट त्या ठिकाणी चालू केला जाईल.
त्यानुसार ठाकरे सेनेचे पदाधिकारी दुपारी घाटमार्गात पोहोचले. ते घाटमार्गाचं शुभारंभ करतील अशी अपेक्षा होती. त्यानुसार पोलिसांनी करूळ तपासणी नाक्यावर बंदोबस्त ठेवला होता. ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नाक्यावर रोखलं. त्यानंतर तेथील पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. जिल्हाधिकाऱ्यांशी झालेल्या बोलण्यानंतर यांचा मूडच बदलला. घाटात जाऊन केवळ पाहणी केली आणि पुढील आंदोलनाची घोषणा केली. घाट शुभारंभाच्या तयारीसाठी गेलेल्या कार्यकर्त्यांचाही हिरमोड झाला. शुभारंभासाठी नेलेलं साहित्य पुन्हा माघारी आणावं लागलं. त्यामुळे आजचं आंदोलन फुसकाबारच ठरलाय, याची जोरदार चर्चा तालुक्यात सुरू होती. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.